रुग्णवाहिकेला दे धक्का, दे धक्का. सविस्तर वृत्त असे की काल नंदुरबार दोंडाईच्या रस्त्यावर बोणे फाट्याजवळ दुपारच्या सुमारास रुग्णवाहिका क्रमांक MH 14 GU 9956 अचानक बंद पडली. यानंतर तिच्या मदतीला रुग्णवाहिका क्रमांक MH 14 GU 9959 आली. यानंतर दुसरी रुग्णवाहिका आणण्यात आली, तरी रुग्णवाहिका सुरू झाली नाही. एका ठिकाणी तब्बल तीन रुग्णवाहिका उभ्या होत्या. यासाठी खाजगी मेकॅनिकल मागवण्यात आले. त्याचा काही उपयोग झाला नाही, कारण रुग्णवाहिकेत सेन्सर असल्याने ही समस्या फक्त सेन्सरवरच समजणार होती. परंतु अशा गाड्यांचा कारागीर हा सुरतला गेलेला असल्याने या रुग्णवाहिकेचे कामकाज होऊ शकले नाही. सुदैवाने रुग्णवाहिकेत एकही आजारी रुग्ण नव्हता. यामुळे स्थानिक नागरिकांच्या मदतीने सदर रुग्णवाहिका धक्का मारून गॅरेजमध्ये आणावी लागली. दरम्यान सायंकाळी नंदुरबार नवापूर बायपास रस्त्यावरील एका खाजगी गॅरेजमध्ये तब्बल पाच रुग्णवाहिका दुरुस्तीसाठी उभ्या होत्या. ही बाब अत्यंत गंभीर असून संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष घालणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.